सोलापूर शहराचा सर्वांगीण विकासासोबत प्रभाग क्रमांक 22 मधील विविध विकास कामासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादी पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या सहकार्यातून सर्वाधिक निधी मंजूर करून घेऊन प्रभागातील नागरिकांना पायाभूत व अत्यावश्यक ठरणाऱ्या विकास कामांना प्राधान्याने प्रत्यक्षात गती देत मार्गी लावण्यात आल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष किसन जाधव यांनी प्रभाग क्रमांक 22 येथील राजीव नगर ते आम्रपाली चौक रस्ता डांबरीकरण शुभारंभ प्रसंगी दिली. सोलापूर महानगरपालिका लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजना अंतर्गत 27,17,719 रुपये खर्चित राजीव नगर ते आम्रपाली चौक रस्ता डांबरीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. त्याप्रसंगी ते बोलत होते.
सहकारी दिनेश चलवादी असेल, रमेश चलवादी असेल, या मंडळाचे आत्ताच युवक अध्यक्ष असतील, चलवादी मावशी असतील, भंडारे काका असतील, ही सर्व मंडळी सातत्यानं या रस्त्यासंदर्भात पाठपुरावा करत होते. मला आणि माझ्या सहकारी नगरसेवक नागेश यांना, आम्हा दोघांनाही सातत्यानं या रस्त्यासंदर्भात समस्येबद्दल सांगत होते. त्याचा सारासार विचार करून या ठिकाणी 27 लाख रुपयाच्या निधीची तरतूद या ठिकाणी या रस्त्यासाठी केलं आणि या प्रत्यक्ष रूपात या रस्त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि आत्ताच अनेक वक्त्यांनी सांगितलं, पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातलं अडचण सांगितलं, त्याच पद्धतीनं ड्रेनेजच्या काही समस्या सांगितलं. आपण सर्वांनी आम्हाला आशीर्वाद दिलात, प्रेम दिलात. गेल्या 5 वर्षामध्ये राष्ट्रवादीचे तिन्ही नगरसेवकांना भरभरून आपण प्रेम दिलात. त्यामुळं आम्ही महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, खासदार तटकरे साहेब असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, याच्या माध्यमातून निश्चितपणानं जे काही उर्वरित प्रश्न आहेत ते आपण निश्चित सोडवू. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये आता सध्या सोलापूरमध्ये आपण सर्व माध्यमातून पाहत असाल, दुहेरी जलवाहिनीचं काम जवळपास 90% वर ते काम पूर्णत्वास आलेलं आहे. अजून उर्वरित 10% काम प्रलंबित आहे. ते काम पूर्ण होताच सोलापुरातील पिण्याचा पाण्याचा प्रश्न देखील निकाली निघणार आहे. मागच्या कालखंडामध्ये आपण सर्वांनी आमच्यावर, नागेश अण्णावर सातत्यानं प्रेम आणि आशीर्वाद दिलाय. पुढील काळात देखील आपलं प्रेम आणि आशीर्वाद असंच राहो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आजच्या कार्यक्रमाचा शुभारंभ झाला असं जाहीर करतो.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, चंद्रकांत चलवादी, सुरेश भंडारे, मोतीलाल करबसू जाधव, पाटील वकील, रमेश चलवादी, दिनेश चलवादी, बुवा अड्डेवाले, भुजंग लामतुरे, यशोदा पिसे, तानुबाई टकले, उषाताई कांबळे, राजेश्री बोराटे, राहीबाई मस्के, मंगलाताई कोरे यांच्यासह परिसरातील महिला नागरिक उपस्थित होत्या. किसन जाधव यांनी आमच्या भागातील काम केल्यामुळे आम्ही सुखी आणि समाधानी आहोत, यापुढेही त्यांच्या पाठीशी आम्ही सदैव भक्कमपणे राहू, असं प्रतिपादन यावेळी या प्रभागातील जनतेने किसन जाधव व नागेश गायकवाड यांना दिलं आहे.
त्यांनी दोघं निवडून आल्याबद्दल आम्ही मनपूर्वक धन्यवाद करतो आणि आमचा रस्त्याचं काम मनपूर्वक काळजी घेऊन त्यांनी काम केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. या टायमाला काही काम करून देणं सोपं नाही, आता करून द्यायला लागले. एवढं 5 वर्षात काय केलं नव्हतं, पण आता केले, न सांगता येऊन काम करायला लागले, हे आम्हाला लय मोठी गोष्ट आहे. त्याबद्दल नटराज तरुण मंडळातर्फे हार्दिक अभिनंदन.
ह्या एरियामध्ये जवळपास 15-16 वर्षापूर्वीच रस्ता झालेला, त्यानंतर या रस्त्याचं कुणी नागपूर वगैरे करण्यासाठी देखील आलेलं नव्हतं, परंतु न सांगता काळजीने लक्ष देऊन या वस्तीतील लोकांचे त्रास वगैरे पाहून स्वतः किसन जाधव नगरसेवक व माननीय नगरसेवक नागेश गायकवाड या दोघांनी मिळून ह्या रस्त्याचं काम आज सुरुवात केलेलं आहे आणि इथून पुढे ते खूपच चांगल्या पद्धतीने कामं करतील. आणि
थोरली रण उपलब्ध वस्ती व राजीवनगर भाग लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या नागरी वस्ती निधीतून आपल्या प्रभागाचे व सोलापूर महानगरपालिकेचे गटनेते माननीय किसनभाऊ जाधव व आपल्या लोकप्रिय नगरसेवक माननीय नागेश गायकवाड यांच्या पाठपुराव्याने या गोरगरीब झोपडपट्टी थोरली रणवस्ती व गरीब हटाव नंबर 1 थोरली रणवस्ती ते राजीवनगर ते अमरपाली बुद्धविहारपर्यंत सातत्याने गेल्या 5 ते 6 वर्षापासून किसनभाऊ जाधव आपल्या महानगरपालिकेमध्ये पाठपुरावा करत होते. त्यांना आज रोडसाठी यशस्वी भेटलेले आहेत. माननीय आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, सुनीलजी तटकरे साहेब यांच्या विशेष निधीतून आपल्या भागामध्ये झोपडपट्टी भागात रोड दिल्याबद्दल मी सर्वांचे पक्षाचे व आपले लोकप्रिय नगरसेवक यांचे सिद्धार्थ भाऊजी सामाजिक संस्था व समस्त आपल्या विभागातील महिला व नागरिकांच्या वतीने तिन्ही नगरसेवकचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.